मंत्र है न्यारा, इसने लाखों को तारा.
नमोकार मंत्र है न्यारा, इसने लाखों को तारा.
इस महामंत्र का जाप करो, भवजल से मिले किनारा. नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयर्याणं, नमो उवछायाणं, नमो लोये सर्वसाहुणं.
नमो लोये सर्वसाहुणं.
एसो पंचणमुक्कारो सव्व पावपणासणो मंगळाणंचे सव्वेसी पढमम हवई मंगलम.
कौस्तुभ हिरा सेवारत्न प्राध्यापक डी. ए. पाटील सर यांच्या जीवन कार्याचा परिचय. प्राध्यापक डी. ए. पाटील सर यांचे पूर्ण नाव देवगोंडा आप्पा पाटील. जन्म 24 ऑगस्ट 1948. जन्मस्थळ मानगाव. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मानगाव. शिक्षण MA B.Ed. नोकरी विवेकानंद शिक्षण संस्था येथे 33 वर्षे. पत्ता Videha station road, railway station जवळ, जयसिंगपूर. Pin code number 416101. Mobile number 9822531464. सरांची शैक्षणिक कारकीर्द. प्राथमिक शिक्षण पहिली ते सातवी विद्यामंदिर मानगाव. इयत्ता आठवी ते दहावी AP Magdum high school Mangaon. 11वी ते BA Vivekananda college Kolhapur. MA Shivaji Vidyapeeth Kolhapur. B.Ed Maharani Tararani अध्यापक महाविद्यालय कोल्हापूर. सरांचे सामाजिक कार्य. कार्यवाह वीर सेवादल मध्यवर्ती समिती 9 वर्षे. कार्याध्यक्ष वीर सेवादल मध्यवर्ती समिती 3 वर्षे. सुप्रिटेंडंट दिगंबर जैन बोर्डिंग कोल्हापूर 13 वर्षे. मुख्य महामंत्री दक्षिण भारत जैन सभा 6 वर्षे.
चेअरमन दक्षिण भारत जैन सभा 10 वर्षे. सहकार्यवाह कार्यवाह महाराष्ट्र जैन साहित्य परिषद 18 वर्षे. चेअरमन महाराष्ट्र जैन साहित्य परिषद 4 वर्षे. मुख्य कार्यवाह पशुपक्षी हत्याबंदी समिती महाराष्ट्र राज्य 6 वर्षे. विशेष कार्यकारी दंडाधिकारी महाराष्ट्र राज्य 3 वर्षे. Honorary animal welfare officer Animal Welfare Board of India 6 वर्षे. प्राध्यापक विवेकानंद कॉलेज कोल्हापूर येथे 33 वर्षे. कार्यवाह विवेकानंद कॉलेज छात्र संघटना 6 वर्षे. ट्रस्टी व मार्गदर्शक वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे चॅरिटेबल ट्रस्ट सांगली 28 वर्षे. संस्थापक सदस्य कर्मवीर भाऊराव पाटील मल्टीस्टेट जयसिंगपूर 34 वर्षे. चेअरमन प्राचार्य डी. ए. पाटील प्रतिष्ठान Mangaon. Chairman Kallappanna Nitwe Shastri charitable trust Kolhapur 5 वर्षे. राष्ट्रीय उपाध्यक्ष अखिल भारतवर्षीय धर्म संरक्षणी महासभा दिल्ली 6 वर्षे. संरक्षक महाराष्ट्र राज्य प्रांतीय तीर्थक्षेत्र कमिटी मुंबई 8 वर्षे. सदस्य भगवान महावीर 26वा जन्मोत्सव महाराष्ट्र राज्य मुंबई. महामंत्री आचार्य श्री 108 शांतिसागर महाराज राष्ट्रीय स्मारक समिती श्री सम्मेद शिखरजी. कार्याध्यक्ष भगवान अनंतनाथ दिगंबर जैन मंदिर शताब्दी महोत्सव कमिटी दिगंबर जैन बोर्डिंग कोल्हापूर. निमंत्रित सदस्य बीसपंती कोठी श्री शाश्वत तीर्थ सम्मेद शिखरजी मधुबन झारखंड. संरक्षक अखिल भारतीय दिगंबर जैन तीर्थक्षेत्र कमिटी महाराष्ट्र प्रांत. स्वागताध्यक्ष भगवान श्री 1008 नेमिनाथ जैन मंदिर अमृत महोत्सव कमिटी कोल्हापूर. स्वागताध्यक्ष श्री रावसाहेब पाटील षष्टब्दी समारंभ बोरगाव. राष्ट्रीय महामंत्री प्रथमाचार्य परमपूज्य 108 शांतिसागरजी महाराज दीक्षा शताब्दी महोत्सव राष्ट्रीय समिती श्रवणबेळगोळ. संरक्षक भगवान आदिनाथ दिगंबर जैन मंदिर निर्माण ट्रस्ट गोवा. मुख्य सेक्रेटरी कल्लाप्पाण्णा आवाडेदादा अमृत महोत्सव राष्ट्रीय समिती. कार्यवाह डॉक्टर AN Upadhye Tatya Patne Smriti Bhavan Digambar Jain boarding Kolhapur.
कार्यवाह बी. बी. पाटील शताब्दी समारंभ कोल्हापूर. कार्यवाह तात्या पाटणे व माणिकचंद जव्हेरी स्मारक समिती कोल्हापूर. कार्यवाह श्री DN Gargate व श्री नांद्रेकर गौरव समिती कोल्हापूर. कार्यवाह श्री रावसाहेब मणेरे तात्या पाटणे गौरव समिती कोल्हापूर. कार्यवाह स्वर्गीय माणिकचंद जव्हेरी स्मृतिभवन समिती कोल्हापूर. कार्यवाह शिवाजी विद्यापीठ समाजशास्त्र परिषद कोल्हापूर. सन्माननीय सदस्य सम्मेद शिखरजी आंदोलन समिती मुंबई. मुख्य संयोजक शिवाजी विद्यापीठ पहिले समाजशास्त्र परिषद कोल्हापूर. संयोजक शिवाजी विद्यापीठ समाजशास्त्र तृतीय परिषद वाळवा. उपाध्यक्ष भगवान बाहुबली महामस्तकाभिषेक राष्ट्रीय समिती. विभाग प्रमुख भगवान बाहुबली महामस्तकाभिषेक श्रवणबेळगोळ. केंद्र संचालक महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे. कार्यकारिणी सदस्य श्री स्वामी विवेकानंद सुवर्ण महोत्सवी समारंभ समिती विवेकानंद कॉलेज कोल्हापूर. निधी संकलन सल्लागार भगवान महावीर अध्यासन केंद्र शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. स्थायी निमंत्रित अखिल भारतवर्षीय सामाजिक संस्थेची राष्ट्रीय समन्वय समिती नवी दिल्ली. सन्माननीय सदस्य गिरनार ॲक्शन कमिटी सदस्य जैन एकता जितो कोअर कमिटी मुंबई. सदस्य अखिल भारतवर्षीय दिगंबर जैन संस्था समन्वय लीगल मॅटर. संरक्षक सदस्य त्रिलोक शोध संस्थान हस्तिनापूर. अध्यक्ष भगवान श्री 1008 आदिनाथ महामस्तकाभिषेक कमिटी मांगीतुंगी. विभाग प्रमुख क्षेत्र मांगीतुंगी पंचकल्याण महोत्सव स्वयंसेवक विभाग. महामंत्री आचार्य श्री शांतिसागर धाम सम्मेद शिखरजी मधुबन झारखंड. प्राध्यापक DA. Patil sir यांची ग्रंथनिर्मिती भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात जैनांचे योगदान. परमपूज्य प्रथमाचार्य शांतिसागर महाराज चरित्रलेखन. चिन्मय परमपूज्य 108 मुनिश्री चिन्मय सागर महाराज सरांची नियोजित ग्रंथनिर्मिती. श्री आप्पा भाऊ पाटील मानगाव 108व्या वर्षी संलेखना मरण. वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे चरित्रदर्शन युवकांचे आद्य मार्गदर्शक.
सरांना आजपर्यंत मिळालेले विविध पुरस्कार: कौस्तुभ हिरा, वीर सेवादल मध्यवर्ती समिती 1987, आदर्श कार्यकर्ता वीर सेवादल अधिवेशन शिरगुप्पी 1988, युवकरत्न श्री लक्ष्मीसेन जैन मठ कोल्हापूर 1988, वीररत्न समस्त जैन समाज मानगाव 1996, समाजभूषण श्री लक्ष्मीसेन जैन मठ कोल्हापूर 1999, जम्बूद्वीप राष्ट्रीय पुरस्कार त्रिलोक शोध संस्थान हस्तिनापूर 2006, समाजभूषण श्री 1008 गोमटेश्वर बाहुबली महामस्तकाभिषेक 2006, नेमिनाथ पुरस्कार नेमिनाथ जैन मंदिर शाहूपुरी कोल्हापूर 2007, समाजरत्न आदिनाथ पंचकल्याण पूजा गोवा 2007, भगवान महावीर पुरस्कार दिगंबर जैन समाज डोंबिवली मुंबई 2008. सेवारत्न पुरस्कार 61 सोहळा कोल्हापूर 2008, कर्मशील पुरस्कार त्रिलोक शोध संस्थान हस्तिनापूर 2012, समाजरत्न पुरस्कार जुगुळ जैन समाज 2014, आदर्श दाम्पत्य पुरस्कार श्री लक्ष्मीसेन जैन मठ कोल्हापूर 2017, जीवनगौरव पुरस्कार पदवीधर संघटना 2018, आचार्य शांतिसागर पुरस्कार फलटण येथे माननीय राजे निंबाळकर यांच्या हस्ते आचार्य श्री अनेकांत सागर यांच्या मंगल उपस्थितीत 2018, जीवनगौरव पुरस्कार आदिनाथ जिन मंदिर ट्रस्ट गोवा मडगाव 2020, धर्मवीर पुरस्कार हस्तिनापूर जानेवारी 2020. अल्पसंख्याक लढा. दक्षिण भारत जैन सभेच्या वतीने 18 वर्ष लढा देण्यामध्ये प्राध्यापक डी. ए. पाटील सरांचा सिंहाचा वाटा आहे. वकिलांचा सल्ला, समन्वय समिती, चारुकीर्ती भट्टारक महास्वामी यांचा सल्ला व आशीर्वाद, भारतातील सर्व संघटनांशी संवाद साधून हा न्यायिक लढा 27 जानेवारी 2014ला जिंकला. प्राध्यापक डी. ए. पाटील सरांनी 40 वर्षात संपूर्ण भारतात मराठी, हिंदी भाषेंमध्ये धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक इत्यादी विविध विषयांवर 2500हून अधिक भाषणे तसेच अनेक संगोष्ठीमध्ये सहभाग आणि मार्गदर्शन केले आहे.